तर हे कुठलं हे आहे लक्षात येईना झाले. टँकर आहे, ट्रक आहे की ट्रॅव्हल्स आहे, पण इथं बरेचसे लोक जमलेले आहेत.
कोल्हापूर येथून फोंडाघाट मार्गे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणारा भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल टँकर आज बुधवारी फोंडा घाटात कलंडला. घाट रस्त्यातील एका वळणावर हा टँकर रस्त्यावरून घळणीत कोसळता क्षणी टँकरनं पेट घेतला. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली. अवघड वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं टँकर पलटी झाला. त्यानंतर टँकरनं लगेच पेट घेतला. त्यामुळे सायंकाळी साडेसहापासून फोंडा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. अग्निशमन बंब मागवून आग आटोक्यात आणल्यानंतर घाटातील वाहतूक सुरू होण्याची शक्यता आहे. अपघातस्थळी कणकवली पोलीस रवाना झाले आहेत.